लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या 4 फरार तर संचालक प्रणित मोरेसह तिघांना केले जेरबंद. तब्बल 36 दिवसानंतर पुणे लोणावळा येथून केली अटक. बातमी येत आहे यवतमाळ दिग्रस येथून. जनसंघर्ष निधी लिमिटेडच्या 7 शाखेचा 47 कोटीची अफरातफर करून आरोपी निधी लिमिटेड अध्यक्ष देवानंद लक्ष्मण मोरे वय 70, संचालक प्रणित देवानंद मोरे वय 32, प्रीतम देवानंद मोरे वय 35, जयश्री देवानंद मोरे वय 55 सोमवार 9 डिसेंबर रोजी रात्रीच्या वेळी कुटुंबातील 4 सदस्यांना घेऊन दिग्रस शहरातून पसार झाले होते. त्यापाठोपाठ निधी लिमिटेडचे उपाध्यक्ष साहिल अनिल जयस्वाल वय 35, अनिल राम नारायण जयस्वाल वय 60, पुष्पा अनिल जयस्वाल वय 55 फरार झाले होते. या प्रकरणी दिग्रस पोलिसात गुन्ह्याची नोंद करून तपासचक्रे फिरवीत साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना नागपूर येथून मोठ्या शिताफीने दिनांक 3 जानेवारी 2025 रोजी अटक केली. त्या दरम्यान साहिल जयस्वाल यांना 13 दिवसांची पोलीस कोठडी व अनिल जयस्वाल व पुष्पा जयस्वाल यांना न्यायालयाने 13 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती. या दरम्यान पोलिसांचा तपास सुरू होता. उर्वरित मोरे कुटुंबियातील 4 फरार आरोपींचा शोध होता. यासाठी पोलिसांनी कसोटीच्या प्रयत्नानंतर दिनांक 14 जानेवारी तब्बल 36 दिवसांनी पुणे लोणावळा येथून अटक करून दिग्रस पोलीस स्टेशनला आणण्यात आले. यावेळी ठेवीदार व नागरिकांनी पोलीस स्टेशनसमोर गर्दी केली होती. यावेळी पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांनी दिग्रस पोलीस स्टेशन समोरील गेटला बॅरिगेट लावण्यात आले होते. फरार आरोपी संचालक प्रणित मोरे व 3 सदस्य अटकेत आल्याने निधी लिमिटेडचे 7ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आल्याने ठेवीदारांना दिलासा मिळाला असून त्यांच्या जमापुंजीचे काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
नमस्कार, मी रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा. दिग्रस पोलीस स्टेशन येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 745/24 या गुन्ह्याचा तपास अधिकारी म्हणून मी आज स्टेटमेंट देत आहे. जनसंघर्ष निधी लिमिटेड या बँकेच्या किंवा निधी कंपनीच्या आज 4 संचालकांना अटक करण्यात आलेली आहे. हे सदरचे जे 4 संचालक आहेत ते गुन्हा दाखल झाल्यापासून आजपर्यंत फरार होते. त्यांना आम्ही स्वतः तसेच स्थानिक गुन्हे शाखा येथील पथक API Mahale आणि त्यांची टीम असं तपासकामी पुणे आणि लोणावळा परिसरात जाऊन लोणावळा येथून ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना आज रोजी या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. आज त्यांना पोलीस कस्टडी रिमांडसाठी विद्यमान न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. त्यांना न्यायालयात हजर करून त्यांचा PCR घेतल्यानंतर त्यांनी या रकमेचा जो अपहार केलेला आहे, या सदर रकमेबाबत त्यांच्याकडं सविस्तर आणि सखोल तपास करण्यात येईल. त्याचप्रमाणे या पैशाच्या माध्यमातून त्यांनी इतरत्र कुठे काही मालमत्ता स्थावर असेल किंवा जंगम मालमत्ता असेल ती घेतलेली आहे का, याबाबतचा तपास देखील सदर आरोपीकडे करण्यात येईल. त्याचप्रमाणे ठेवीदारांच्या पैशांच्या रिकव्हरीसाठी या ज्या संचालक मंडळांच्या नावे असणाऱ्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्ता सीज करून त्या जप्त करण्याबाबतचा जो प्रस्ताव आहे तो शासनाकडं या आरोपींचा PCR संपल्यानंतर पुढील 15 दिवसामध्ये हा पोलीस विभागामार्फत सादर करण्यात येईल. सर्व ठेवीदारांना पोलीस विभागातर्फे त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनातर्फे आम्ही आवाहन करतो की त्यांनी संयम ठेवावा आणि सदर प्रकरणामध्ये त्यांना संपूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न हा प्रशासनामार्फत केला जाईल. धन्यवाद.
रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.